कोपरखैरणे रेल्वे स्टेशनच्या बाजूने जाणारा मुख्य रस्ता हा बनकोडे गावामध्ये जातो. या बनकोडे गावामधून खैरणे पाम बीचकडे जाणाऱ्या रस्त्यावरती म्हणजेच मुख्य गावात असणाऱ्या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खाजगी अवैध हातगाड्यांवरती भाजीपाला वस्तू विकण्यासाठी मोठ्या प्रमाणात गाडे रस्त्यावरती पार्किंग केले जातात. या अवैध गाड्यांच्यामुळं मोठ्या प्रमाणात दररोज या ठिकाणी ट्रॅफिक जाम होत असतं. वारंवार होणाऱ्या या वाहतूक कोंडीमुळे सर्वसामान्य जनतेला फार मोठ्या प्रमाणात अ, त्रासाला सामोरं जावं लागत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाला वारंवार सांगूनही या ठिकाणी या अवैध गाड्यांवरती कारवाई होताना दिसत नाहीये. स्थानिक लोकांनी वारंवार तशा पद्धतीचा पत्रव्यवहारही महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडे केलेला आहे. ही वाहतूक कोंडी नित्याचीच बाब झाली असून या समयी म्हणजेच सायंकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत या ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी या अवैध धंदेवाल्यांच्या रस्त्यावर लावण्यात आलेल्या स्टॉल्समुळे होत आहे. या ठिकाणी एखादी अघटित घटना घडली असता या ठिकाणी ॲम्ब्युलन्स सुद्धा पोहोचणं जवळजवळ अशक्यच आहे. साध्या टू व्हीलर जा टू व्हीलरला सुद्धा जाण्यासाठी अ, खूप त्रास सहन करावा लागत आहे. आपण पाहू शकतो की या व्हिडिओच्या माध्यमातून की अत्यंत बेशिस्तपणे अशा पद्धतीने या ठिकाणी हे सर्व अवैध हातगाडे लागलेले दिसत आहेत. या समस्येची तातडीनं महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने दखल घ्यावी अशी मागणी सामान्य जनतेमधून होत आहे. एस बी न्यूजसाठी मी संजय पाटील, नवी मुंबई, बनकोडे. हातगाडे लागतात अनधिकृतपणे अशा पद्धतीने रस्त्याच्या बंदोबस्त दोन्ही साईडला आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असते. आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. रस्त्यातून वाहनांना जायला त्या फळगाड्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास होत असतो आणि सतत वाहतूक कोंडी या ठिकाणी होत असते. आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे हे या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. पाहू शकतो आपण अशा पद्धतीने हे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. गाव आणि ह्याच बनकोडे गावामध्ये हा मुख्य रस्ता जो आहे त्या मुख्य रस्त्यावरती अशा पद्धतीने हातगाडे इनलिगली पद्धतीने लागलेले आहेत आणि या हातगाड्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची समस्या होत आहे. आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात हातगाडे या ठिकाणी लागलेले आहेत आणि यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे. स्थानिकांना फार मोठा त्रास या ठिकाणी होत आहे. तासन तास वाहनं अडकून पडत आहेत आणि ह्या अनधिकृत फेरीवाले जे आहेत हे पालिकेला हप्ते देतो असं आम्हाला या ठिकाणी कळलं आणि त्याच माध्यमातून आज ही न्यूज आम्ही करत आहोत की हे सर्व हातगाडेवाले हे या ठिकाणी हटवायला पाहिजेत अशी मागणी जनतेमधून होत आहे. आपण पाहू शकतो की अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हातगाडे लावले लावलेले आहेत, आपण पाहू शकतो आणि त्यामुळे वाहतूक कोंडी.